नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. कोण आहे दुर्लभ कश्यप असं म्हणण्यापेक्षा कोण होता असं विचारणं योग्य ठरेल. आता आज आपण या संबंधित खोल चर्चा करणार आहोत आणि सगळ्या काही घटना जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. कपाळावर टिळा, डोळ्यात सुरमा, खांद्यावर काळा गमछा आणि गुन्ह्यापूर्वी महाकालचं नाव ही ओळख आहे उज्जैनमधील दुर्लभ कश्यप याची. सोशल मीडियावर याचा मोठा वावर आहे. वादग्रस्त प्रकरण निकाली काढण्यासाठी दुर्लभ कश्यप सोशल मीडियावर जाहिरातीही द्यायचा. सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये टोळी युद्धात त्याची हत्या झाली. दुर्लभ कश्यपचा जन्म आठ नोव्हेंबर दोन हजार रोजी उज्जैन जिल्ह्यातील जीवाजीगंजमधील अब्दालपुरा इथं झाला. वडील सरकारी नोकरी करायचे तर आई शिक्षिका होती. जन्मानंतर दोघांनीही प्रेमानं त्याचं नाव दुर्लभ ठेवलं. भविष्यात काहीतरी वेगळं करेल असं पालकांना वाटलं, पण त्यानं आयुष्यात काहीतरी वेगळं केलं. परंतु समाज आणि कुटुंबासाठी दुर्लभ एक अरिष्ट बनला. दुर्लभ त्याच्या आईजवळ होता तर वडील काही कामानिमित्त इंदूरला राहायचे. उज्जैनमध्ये राहून दुर्लभ शिक्षण घेत होता. दुर्लभला जवळून ओळखणारे लोक सांगतात त्याला मांजरांची आवड होती. दुर्लभ कश्यपला मांजरांची खूप आवड होती. या दरम्यान लहान वयातच त्याला गुन्हेगारीचीही आवड निर्माण झाली. सोशल मीडियाच्या मदतीनं तो आपल्या गुंडगिरीचा प्रचार करत होता. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षापासून त्यानं शस्त्रांसह फोटो सोशल मीडियावर पोस्ट करायला सुरुवात केली. तो लोकांना धमक्याही देत असे. या दरम्यान सोशल मीडियावर त्याच्या स्टाईलमुळे लोक सामील होऊ लागले. वयाच्या सोळाव्या वर्षी त्याची टोळी दहशत पसरवण्यासाठी सज्ज झाली होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक दुर्लभ कश्यपशी कनेक्ट होत होते. यामुळे त्याला आणखी बळ मिळालं होतं. आपल्यासोबत तरुणांची वाढती गर्दी पाहून दुर्लभ कश्यपनं उज्जैनमध्ये गुन्हेगारीच्या दुनियेत प्रवेश केला. लवकरच त्याचं नाव उज्जैन शहरामध्ये प्रसिद्ध झालं. त्यानंतर तो छोटे छोटे गुन्हे करू लागला. या टोळीतील लोकांची काम करण्याची स्वतःची अशी खास शैली देखील होती. त्यानं तरुणांची एक मोठी टोळी तयार केली. कुख्यात बदमाश, मारेकरी, व्यावसायिक गुन्हेगारांनी कोणत्याही वादासाठी संपर्क साधावा अशी जाहिरात दुर्लभ कश्यपनं फेसबुकवर शेअर केली. दुर्लभ कश्यपची टोळी एखाद्या कॉर्पोरेट कंपनीप्रमाणे काम करायची. या टोळीची स्वतःची स्टाईल आणि ड्रेस कोडही होता. या टोळीतील सर्व सदस्य कपाळावर टिळा, डोळ्यात सुरमा आणि खांद्यावर काळा दुपट्टा बांधायचे. यासोबतच टोळीचे सदस्य कधी कधी काळे कपडेही परिधान करायचे. दुर्लभ कश्यप हा उज्जैनचा कुख्यात गुंड, सर्वात लहान गुंड म्हणून त्याला ओळखलं जात होतं. गुन्हेगारी क्षेत्रात वयाच्या सोळाव्या वर्षी आला होता. सोशल मीडियावर त्याची चांगलीच हवा झाली होती. सिगारेट ओढणं, हुक्का ओढणं, त्याचा धूर हवेत सोडणं, हत्यारांसहित फोटो पोस्ट करणं इतकंच नाही तर त्याने आपल्या प्रोफाईलमध्ये खुल्यापणाने लिहिलं होतं की कुख्यात बदमाश, हत्यारा, प्युअर अपराधी, कोणासाठी आणि कैसा भी विवाद करना हो तो मुझे संपर्क करे, अशा पद्धतीने त्यानं उघडपणाने सुपारी घेत असल्याची जाहिरातही केली होती.
फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडियावर त्याचे प्रचंड फॉलोअर्स होते. सोशल मीडियावर फेमस डॉन म्हणूनही त्याला ओळख मिळाली होती. उज्जैनमधील शाळकरी आणि महाविद्यालयीन पोरांनाही आपलं घरदार सोडून त्याची गँग जॉईन करण्यास त्याने भाग पाडलं होतं. गळ्यात जाड माळा, खांद्यावर पांढऱ्या रंगाचं कापडी उपरण, अंगात काळा शर्ट, वाढलेली दाढी, डोळ्यात काजळ, कपाळावर लाल रंगाचा आडवा टिळा आणि तोंडात धूर सोडत असणारा सिगार असा त्याचा पेहराव होता. त्याचं आकर्षण आजही शाळकरी आणि महाविद्यालयीन मुलांच्यात आहे. दुर्लभवर अठरा वयापर्यंत नऊ केसेस दाखल होते. दोन हजार अठरामध्ये त्याला आणि त्याच्या तेवीस साथीदारांना सोशल मीडियातील आक्षेपार्ह मजकुरावरून अटक करून जेलमध्ये टाकलं. त्यावेळी एस पी सचिन अतुलकर यांनी दुर्लभला सांगितलं होतं की दुर्लभ, तू कमी वयात जास्त शत्रू करून ठेवले आहेस, त्यामुळे जोपर्यंत तुरुंगात आहे तोपर्यंत तू जिवंत आहेस. ज्या दिवशी तू तुरुंगातून बाहेर जाशील तेव्हा तुझा खून नक्की होणार. पोलीस अधिकारी अतुलकर यांचे भविष्य खरे ठरले. दुर्लभ जामिनावर बाहेर आला. सहा सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये आई आणि मित्रांसोबत जेवण केल्यानंतर तो रात्री एक वाजता एका पानटपरीवर सिगारेट आणि चहा पिण्यासाठी गेला. तिथं दुसरी गँग उपस्थित होती. त्यामध्ये शहनवाज, शाबाद, इरफान, राजा, रमीज आणि त्याचे भाऊ टपरीवर होते. पूर्ववैमनस्यातून शहनवाज आणि दुर्लभ यांच्यात वाद झाला. शहनवाजच्या खांद्यावर गोळी त्याने चालवली, तो जखमी झाला. शहनवाज आणि त्याच्या मित्रांनी दुर्लभवर चाकून सपासप वार करण्यास सुरुवात केली. दुर्लभचे मित्र पळून गेले. तब्बल चौतीस वार दुर्लभवर करण्यात आले. विसाव्या वर्षातच दुर्लभचा मृत्यू झाला आणि अशा प्रकारे त्याचा शेवट झाला. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दुर्लभ कश्यप याबद्दल सविस्तर खोल चर्चा केलेली आहे. शेवटी काय तर वाईटाचा अंत हा वाईटच होत असतो. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली किंवा ही घटना जी तुम्ही आत्ता ऐकली त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि अशाच घटना जाणून घेण्यासाठी आणि त्यासंबंधी खोल चर्चा करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया नवीन घटनेसोबत. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. धन्यवाद.